घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
चे पालकमंत्री माननीय नामदार नितेशजी राणे साहेब, महासंघाचे अध्यक्ष प्रसादजी पारकर साहेब, आमचे तालुका अध्यक्ष दीपकजी बेलवलकर, त्याचप्रमाणे रिक्षा संघटनेचे जिल्हाध्यक्ष नारायणजी उरसकर, कोकण विभागाचे संतोषजी नाईक, महासंघाचे माजी अध्यक्ष बाळासाहेब वळंजू आणि जवळजवळ पाच वर्षाच्या परिश्रमानंतर ज्यांच्या संकल्पनेतनं हे ॲप ज्याचं आपण आज जिल्हास्तरीय लोकार्पण करत आहोत ते ॲपचे माझे मित्र सहकारी आनंद वामनसे, सुबोध मेस्त्री आणि आपण सर्वजण. मित्र, अगदी खरं सांगायचं झालं तर मागची पाच वर्ष म्हणजे कोरोना कालावधीनंतर सातत्याने महासंघाच्या आमच्या सगळ्या बैठकीमध्ये असू देत किंवा औपचारिक अनौपचारिक चर्चांमध्ये असू देत, सातत्याने व्यापार आणि व्यापार विश्वावर विश्वावरती होणाऱ्या येणाऱ्या आक्रमणाबद्दल, अतिक्रमणाबद्दल आमच्यामध्ये प्रचंड चर्चा चालू होती, घुसळण चालू होती, वादावादी होत होती, निरनिराळे त्याच्यावरचे it's and birds, काय करूया काय नको करूया, चर्चा चालू होती. आणि आम्ही सगळेच नक्की काय करायचं, कुठल्या दिशेने जायचं याच्याबाबत प्रचंड संभ्रमांमध्ये होतो. पण सांगायला अभिमान वाटतो, आनंदही वाटतो की कालच्या एकतीस जानेवारीच्या वैभववाडीच्या मेळाव्यामध्ये माननीय नितेशजी राणे साहेबांनी जे विचार आणि जे संकेत आणि ज्या सूचना आमच्या समोर आपल्या वक्तव्यातनं ठेवल्या आणि त्यानंतर माझ्या तरी डोक्यामध्ये आपण कुठल्या दिशेने जायचं आहे याच्याबद्दलची पूर्णपणे स्वच्छ अशी एक ज्याला म्हणतात पथ तयार झाला, रस्ता तयार झाला. आणि त्या दिशेने म्हणजे आम्ही खूप ठिकाणी हात मारले, बरंच काही करत होतो, बरंच चाचपडत होतो, आणि त्यानंतर आमच्या एक लक्षात आलं की व्यापार जर सुधारायचा असेल, इथला व्यापार इथल्या व्यापाऱ्यांच्या हातामध्ये ठेवायचा असेल, इथला व्यापार व्यापार उद्योग उद्यम शेती सगळं जर अधिक उंचीवरती न्यायचं असेल, अधिक ऊर्जित अवस्थेला आणायचं असेल तर तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर केल्याशिवाय आम्हाला दुसरा तरुणोपाय नाही. आमच्यातल्या काही जणांना अजूनही जे जुन्या पठडीत आहेत त्यांच्या अजून ही बाब लक्षात येत नाही, पण तरी सुद्धा आम्ही मग फार मोठा रेटा लावून या बाबतीतलं काम पुढे नेलं आणि त्यातून पहिली पायरी म्हणून येताव ॲप हे काय आहे, कसं आहे याच्या संदर्भातलं पाच मिनिटाचं प्रेझेंटेशन तुमच्या समोर येईल. पण मी एक सांगतो की कालच्या सहा एप्रिलला म्हणजे रामनवमीच्या दिवशी पहिल्यांदा आम्ही याच्या संदर्भातले ट्रायल म्हणून मालवणमध्ये फक्त मालवण शहर आणि पंचक्रोशी पुरतं हे ॲप लॉन्च केलं. त्यानंतर आणखी एक पंधरा दिवसामध्ये आम्ही हे ॲप देवगडमध्ये लॉन्च केलं आणि या दोन्ही ठिकाणी ज्यावेळी घेतलेली ट्रायल प्रचंड प्रमाणामध्ये यशस्वी झाली, ती किती यशस्वी झाली याचे थोडक्यात फक्त आकडेवारी सांगतो की या सव्वा महिन्यामध्ये, फक्त सव्वा महिन्यामध्ये कसल्याही प्रकारचा प्रचार, प्रसिद्धी, जाहिरात, काही जनसंपर्क न करता आता हे ॲप सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पाच हजार दोनशे पेक्षा अधिक लोकांनी डाउनलोड केलेलं आहे. म्हणजे आज मी अगदी खात्रीपूर्वक सांगू शकतो की पाच हजार दोनशे लोकांच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मोबाईलमध्ये हे ॲप आहे. आणि गेल्या याच्यातली आकडेवारी यांनी मला सांगितली की या याच्यामध्ये दोनशेहून अधिक, जवळजवळ सव्वा दोनशेच्या घरामध्ये रिक्षा चालक हे स्वतःहून रजिस्टर झालेले आहेत. त्यातली एकच तुम्हाला उदाहरण देतो, आणखीन पुढे जातो की कणकवलीतलाच एक गाडी भाड्याने देणार आहे, चार चाकी वाहन देणारा भाड्याने आहे पांचाळ म्हणून, तर त्याने स्वतःहून फोन करून सांगितलं, म्हणजे कणकवलीमध्ये आम्ही लॉन्च केलं नव्हतं, अन्य नाही, फक्त दोनच ठिकाणी आहे, परंतु त्याने ज्यावेळी लॉन्च केलं तो म्हणाला आता मला रेल्वे स्टेशनवरती जाऊन गिरायकाची वाट बघत राहावी लागत नाही, मला त्यांचे फोन येतात, मी अमुक ट्रेनने येतोय आणि मला हे इतकं झालं की आज आमच्याकडे रेकॉर्डमध्ये जवळजवळ या तीन महिन्यामध्ये अकराशे चौऱ्याण्णव कॉल गेलेले आहेत. आणि त्यातली आणखी महत्वाची गोष्ट म्हणजे यातले बहुसंख्य कॉल, पन्नास टक्क्यापेक्षा जास्ती कॉल हे महिला आणि मुलींनी केलेले आहेत. ही आमच्या दृष्टीनं म्हणजे आम्ही जो एक त्याच्या पाठीमागे उद्देश ठेवलेला होता की सुरक्षितता, ही सुरक्षितता यातून आणखी आहे. आणि सर्च किती झाले तर जवळजवळ अकरा हजार पेक्षा जास्ती सर्च झाले. म्हणजे कसल्याही प्रकारची प्रचार प्रसार न करता जर एवढा प्रतिसाद मिळतो तर या ॲपची अशा पद्धतीच्या तंत्रज्ञानाच्या वापराची गरज होती आणि लोक तयार आहेत हे आमच्या आता लक्षात आलेलं आहे. विषय असा झाला की ज्यावेळी आम्ही हे तंत्रज्ञानाच्या बाबतीत दाखवत होतो त्यावेळी कधीतरी पाच वर्षापूर्वी या झॅप ॲप सोल्युशनने हे ॲप तयार केलेलं होतं आणि माझं आणि त्यांचं बोलणं झालेलं होतं, परिचयही झालेला होता आणि त्यामुळे ज्यावेळी हे मेळाव्यातलं भाषण ऐकलं त्या क्षणाला मी त्यांना फोन केला की या दिशेने आपल्याला पुढे जायचं आहे. खूप जणांच्या मनामध्ये असंख्य शंका होता की बाबा याचा आणखी म्हणजे हे रिक्षावाल्यांवरती आक्रमण आहे का, हे आणखी काय, की महासंघ स्वतःची काहीतरी हे करत आहे का. हे पूर्णपणे मोफत आणि याच्यामध्ये कोणीही मध्यस्थ नसलेलं, म्हणजे खूप जणांच्या मध्ये ह्या ओला उबेर अजिबात नाही. ओला उबेरमध्ये कोणतरी मध्यस्थ असतो, इथे कोणीही मध्यस्थ नाही. प्रेझेंटेशन मध्ये ते दिसेल. ग्राहक, प्रवासी आणि रिक्षा चालक किंवा वाहतूक पुरवठा, सेवा पुरवठादार यांच्यामध्ये थेट संपर्क करून देणं एवढंच महासंघाचं ह्या ऍपच्या माध्यमातून धोरण आणि उद्देश आहे. आणि त्याला ज्यावेळी आम्ही हे दोन लॉन्च केल्यानंतर अण्णाजी कोदे यांनी आपण स्वतःहून आमच्या शैलेश कदमना फोन केला की ह्या आपण कणकवली कधी चालू करणार. तर साहेब सांगायला मला आनंद होतोय की कणकवली म्हणजे आजच आम्ही सकाळी कॉल बघितले, जवळजवळ आजच्या दिवसामध्ये आत्ताच्या याच्यावरनं जवळजवळ तीस पस्तीस कॉल याच्यातनं गेलेले आहेत आणि त्यातले मॅक्झिमम कॉल हे कणकवलीमधनं आहे, म्हणजे इथं अजूनही लॉन्च झालेलं नाहीये. ह्या याच्यातनं आमच्या एक लक्षात आलं की हा मार्ग आहे, याच्यातनं बाकीचे काय आहेत, कसं आहे या विषयावरती कधीतरी स्वतंत्रपणे चर्चा करूया. पण साहेब मी आपल्याला खरोखर आणि मनापासून सांगतो की ज्या पद्धतीनं साहेबांनी चार्ज घेतल्यापासून, मंत्रिपदाचा पदभार सांभाळल्यापासून महासंघाच्या बाबतची जी आत्मीयता दाखवलेली आहे, आपुलकी दाखवलेली आहे, मार्गदर्शन दाखवलेलं आहे, जो संपर्क निर्माण केलेला आहे, त्यामुळे आमच्या मनामध्ये, व्यापारी महासंघामध्ये, जिल्ह्यातल्या व्यापाऱ्यांमध्ये एक प्रचंड सकारात्मक वातावरण तयार झालेलं आहे. आणि भविष्य काळामध्ये अनेक, कारण त्यांच्यामध्ये आता असं आतापर्यंतच्या कुठल्याही पालकमंत्र्यांच्या बाबतीत झालेलं नव्हतं, महासंघ आणखी साहेबांचा थेट संपर्क प्रस्थापित झालेला असल्यामुळे मनातल्या बारीक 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 शंका, योजना, संकल्पना या आम्ही थेट त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतो आणि त्यांचा प्रतिसादही तात्काळ असतो. याबद्दल मी महासंघाच्या वतीनं आपलं मनापासून ऋण व्यक्त करतो. आणखी माझं प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.